अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उरळ police स्टेशनच्या हद्दीत आज सकाळी 10:30च्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. हाता अंदुरा येथील गौरव गणेश बावस्कार, वय 24 वर्ष, या तरुणाची चाकूने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. गौरव हा कारंजा येथील जिजामाता महाविद्यालयात शिक्षण घेत होता. त्याच्या दोन मित्रांमध्ये वाद झाल्याची माहिती मिळताच तो मध्यस्थी करण्यासाठी कारंजा फाट्याजवळ पोहोचला. यावेळी तिघे चौघे त्याच्यावर अचानक तुटून पडले आणि त्याच्या अंगावर 8 ते 10 वार करत त्याला जागीच ठार केले. घटनेची माहिती मिळताच police निरीक्षक पंकज कांबळे पथकासह घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. पोलिसांनी केवळ अर्ध्या तासात विधी संघर्षित बालक आणि विजय मोरे या दोघांना ताब्यात घेतले असून एक संशयित आरोपी फरार आहे. मृतदेह अकोला शासकीय रुग्णालयात पाठवून शवविच्छेदन सुरू आहे. दरम्यान या हत्येमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अधिक तपास उरळ पोलिसांकडून सुरू आहे. प्रतिनिधी आशिष वानखडे.
police स्टेशन उरळ हद्दीमध्ये कारंजा रमजानपूर जो नवा अंदुरा फाटा इथे मृतक नामे गौरव बायस्कार याचा खून झाल्याबाबत माहिती मला फोनद्वारे मिळाली होती. त्यानंतर मी टीमसह तिथे तात्काळ पोहोचलो. त्यानंतर घटनास्थळ परिसरामध्ये विचारपूस करून तात्काळ आरोपीच्या शोधकामी रवाना झालो व सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून यातील मुख्य आरोपी विजय मोरे, राहणार लोहारा, याला तसेच त्याचा मुलगा विधी संघर्षग्रस्त बालक यालासुद्धा आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे व सदरचा गुन्ह्याचा बारकाईने तपास सुरू आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.